चौदा साली पंचावन्न हजारात हिरो होंडा येत होती, त्यात साठ रुपयाचं पेट्रोल टाकायचा आणि गडी म्हैसाळवरून मिरजला जायचा. आता पंचावन्न हजारची हिरो होंडा एक लाख दहा हजार रुपयाला झाली आणि पेट्रोल एकशे दहा रुपयाला झालंय. ते मिरजला जायचं की म्हणतोय अंगावर काटाच येतो. एकशे दहा रुपये द्या का पेट्रोल. मजुरी त्यावेळी शंभर रुपये होती, आज ती चारशे पाचशे रुपये झाली. सगळ्या गोष्टींचे भाव वाढले, फक्त शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण. आता सांगताय का या निवडणुकीत आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आणि मग अडीच वर्षात तुमचे हात कुणी धरून ठेवले होते? अडीच वर्ष का केली नाही? आम्हाला हा प्रश्न विचारता आला पाहिजे. एक लाख अडतीस हजार कोटीचं सोया तेल या सरकारनं आयात केलं, सोया तेल उत्पादक शेतकरी मारून टाकले. जर भारतात इतकं सोयाबीन आहे तर एक लाख अडतीस हजारचं सोयाबीन आयात करायची गरज काय होती? बावीस लाख टन कपाशीच्या गाठी यांनी महाराष्ट्रात आणल्या, इथला कपाशी उत्पादक शेतकरी मारला गेला. तूर डाळ ऑस्ट्रेलियावरून आणली, चणा डाळ आफ्रिकेवरून आणली, म्हणजे इथल्या शेतकऱ्यांनी करायचं काय? कधीतरी आम्ही प्रश्न विचारला पाहिजे. शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री होते, मनमोहन सिंग पंतप्रधान होते. सत्तर हजार कोटींची शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि या मोदी सरकारने सोळा लाख कोटींची उद्योगपतींची कर्जमाफी केली. आणि उद्योगपतींची कर्जमाफी करण्यापेक्षा शेतकऱ्यांची सात वेळा कर्जमाफी त्यात झाली असती. पण हे शेतकऱ्यांचं सरकार नाही, हे उद्योगपतींचं सरकार. कुठल्या दिशेला निघालोय? कुणाचं राज्य आहे हे? महायुती सरकार शेतकरी विरोधी आहे हे पहिलं लक्षात असू दे. काय अवस्था आहे आमच्या मूलभूत आणि पायाभूत गरजेची? तुम्ही आमदार तर पंधरा वर्ष असा निवडून दिलाय ज्याचं गाव तासगाव, राहतो सांगलीत आणि आमदार मिरजेचा. काय आत्मीयता असणार आहे त्यांना मिरजेबद्दल, इथल्या प्रश्नांबद्दल, इथल्या लोकांबद्दल? म्हणूनच महाविकास आघाडीनं यावेळी मिरजचा भूमिपुत्र तानाजी सातपुते उमेदवार म्हणून तुमच्या पुढे ठेवला. जो या मातीतला आहे, जो या मातीतल्या माणसाचे प्रश्न जाणतो, जो या मातीतल्या माणसाच्या प्रश्नाची उत्तर माहिती ठेवतो, प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने तो पुढे जाईल. या महायुती सरकारने अडीच वर्षात नुसत्या घोषणा केल्या, नुसत्या घोषणा. काय का पाण्याच्या तर एक एक योजना, हर घर नल हर घर जल, जलकुंभ योजना, अमृता योजना, पाच हजार कोटी, सहा हजार कोटी, सात हजार कोटी. मिरजेतल्या कितीतरी गावात पाणी नाही. प्रश्न पडतो पैसे गेले कुठं? पाण्यात गेले का खाण्यात गेले?
दोन हजार एकोणीस ला या सगळ्या लोकांनी त्यांच्या संपत्तीचं विवरण निवडणूक आयोगाला दिलंय. दोन हजार चोवीस ला आता अर्ज भरताना सुद्धा त्यांनी त्यांच्या संपत्तीचं विवरण दिलंय. दोन हजार एकोणीस ला ज्या मंत्र्याची संपत्ती पाच कोटी होती तो पंचावन्न कोटीवर गेलाय, ज्याची दहा कोटी होती तो पंचवीस कोटीवर गेलाय, ज्याची पंचवीस होती तो पंच्याहत्तर कोटीवर गेलाय. गेल्या अडीच वर्षामध्ये मंत्र्यांच्या संपत्तीनं कोटीच्या कोटी उठानं घेतली. सर्वसामान्य माणसांच्या हातात काय? पंधराशे रुपये. लाडकी बहीण योजना म्हणजे हेनी कोटीच्या कोटी उठानं घ्यायची आणि आम्ही पंधराशे रुपये. दोन हजार चौदाला सिलेंडर चारशे रुपये होता, आज अकराशे रुपये झाला. कुठं कुठं स्टँडवर ते बोर्ड बघतो मी अजून सुद्धा, उज्ज्वला गॅस योजना. परवा एक माऊली आली आमच्याकडं, म्हणजे पूर्वी माझे गुडघे खूप दुखायचे, मला उठता बसताना प्रचंड त्रास व्हायचा, चालताना भयानक वेदना व्हायच्या. नंतर मला उज्ज्वला गॅस योजनेबद्दल कळालं, मग मी त्या उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेतला, गॅस सिलेंडर घरी आणला. आता मी सिलेंडरवर बसून चुलीवर स्वयंपाक करते. परवडतच नाही. अहो, जगणं महाग करणारी महागाई यांनी करून ठेवली. त्या लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीच एवढ्या केल्या की त्या जाहिरातीचा खर्च जरी नुसता वाचवला असता तरी त्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देता आले असते, जे आता महाविकास आघाडी सरकार देणार. या सरकारनं शब्द दिलाय, महाविकास आघाडी सत्तेत आली की शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंतची कर्जमाफी होणार, पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणार. शेतीच्या वस्तूंवर आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षात एकही टॅक्स नव्हता. या मोदी सरकारने प्रत्येक गोष्टीवर टॅक्स लावला, प्रत्येक. महाविकास आघाडी सरकारचं वचन आहे, सगळे टॅक्स संपवले जातील, सगळे, अजिबात नाही. अठरा टक्के जीएसटी पहिला बंद केला जाईल. शेतीवरच्या कुठल्याही वस्तूवर इथून पुढे टॅक्स नसेल महाविकास आघाडीच्या सरकारला. पाच जीवनावश्यक वस्तूचे भाव स्थिर राहतील, शब्द दिलाय महाविकास आघाडी. अहो, सोळाशे रुपयाचा तेलाचा डबा बावीसशे रुपयाला झाला, एकशे चाळीस रुपये किलोचं खोबरं दोनशे वीस रुपये वर गेलं, ऐंशी रुपये किलोची तूर डाळ एकशे ऐंशी रुपये वर गेली, नव्वद रुपयाची चणा डाळ एकशे वीस रुपये झाली आणि नव्वद रुपये किलोचा शेंगदाणा एकशे वीस रुपये वर झाला. केवढी महागाई वाढली. इतकं सगळं महाग मिळतंय, पण शेतकऱ्याला भाव कुठं आहे? ही महागाई कमी करण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडीने हा सगळ्यात मोठा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीने विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांची एकीकडे ही अवस्था, तर दुसरीकडे दुसरी अवस्था यांनी अशी करून ठेवली की महाराष्ट्रातल्या बासष्ट हजार शाळा खाजगी कंपन्यांना देऊन टाकल्या, सतरा हजार एकशे त्रेचाळीस शाळा पटसंख्या कमी आहे म्हणून सरळ बंद करून टाकल्या. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि एवढे सगळे अनर्थ एका विद्येनं केले असं म्हणणाऱ्या महात्मा फुलोंनी जी शिक्षणाची परंपरा महाराष्ट्रामध्ये राबवली, त्या परंपरेला छेद द्यायचं काम या महायुती सरकारनं केलं. म्हणजे आमच्या शेताला पिकाला हमी भाव नाही, पोरं शिकवावी तर आता शाळाच बंद. काय परिस्थिती आहे? पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलींची संख्या होती एक कोटी तीन लाख. बाबा, त्यापैकी बारावीत किती पोचल्या? फक्त वीस लाख. म्हणजे पहिली ते बारावी या शिक्षण प्रवाह.